नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा आमचं खुरुडं, हे कोंबड्याचं खुरुडं आहे आमचं, नवीन बांधलेलं आहे. आणि हे आमचं शेड आहे कोंबड्यासाठी. हे बघा, हे आमचं शेड आहे. 400 ते 500 कोंबड्या याच्यात बसू शकतात. आणि हे खुरुडं नवीन तयार केलेलं आहे, याच्यात 20-25 कोंबड्या बसू शकतात. कोंबड्याचं गावरान कुक्कुटपालनचं आपण नवीन सुरू केलेलं आहे मित्रांनो. आता सध्या 2-3 कोंबड्या आहेत, एक कोंबडा आहे आणि इन्क्युबेटर मशीन तयार करून त्याच्यातून 5-6 पिल्ले आपण काढलेले आहेत. अजून प्रोसेस चालू आहे, म्हणजे आपल्याला अजून 2-4 कोंबड्या घेऊन त्याच्या अंडे तयार आपल्याला पाहिजे. पहिले अंडे आपल्याकडे पाहिजेत. समजा अंडे जर आले तर मग मशीनमध्ये ठेवता येतात किंवा मग कोंबडी आपल्याला बसवता येते. तर अंड्यासाठी आपल्याला अजून 2-3 कोंबड्या घ्यायच्यात. आणि आपण हे नवीन सुरू केलेलं आहे. हे बघा, हे आमचं शेड आहे. 11.5 बाय 32 फूट आपण शेड बनवलेलं आहे. आणि हे याचं हे खुरूड आहे. हे बघा, हे पिल्ले 2-3 पिल्ले सरकारी घेतलेले आहेत आणि 6 पिल्ले आपले गावरान कोंबडीचे पिल्ले निघलेले आहेत इन्क्युबेटर मशीनमधून. हे बघा, हे पिल्ले आता सध्या लहान आहेत, 10-15 दिवस झाले यायला निघून. हे बघा, 5-6 पिल्ले आहेत आणि 2-3 कोंबड्या आहेत. हे एक कोंबडा आहे, हा बघा, हा कोंबडा आहे आणि ही कोंबडी आहे. 2 कोंबड्या आपण बसवलेले आहे अंड्यावर. सध्या आता ही एक कोंबडी आहे. हिचे जे अंडे आहेत ते अंडे म्हणजे त्या अंड्यातून पिल्ले निघू शकत नाहीत. अशी कोंबडी आम्हाला म्हणजे त्या माणसानं फसवलेलं आहे. तर ही कोंबडी फक्त आता अंड्यासाठी आहे. आणि हा एक कोंबडा आहे. 2 कोंबड्या आपण बसवलेले आहेत. आणि हे आपलं शेड आहे, वर पत्र टाकलेले आहेत. आता इथं मंडप इथं चालू आहे काम याचं. इथं आता तार म्हणजे काहीतरी ताडपत्री काहीतरी टाकायची याच्यावर. आणि साईडला आपण हे असे साड्या लावलेले आहेत बघा, हे अशा साईडला साड्या लावलेल्या आहेत आणि इकडून नेट लावलेलं आहे, म्हणजे जे समोरून दिसते तिकडे नेट लावलेलं आहे, बाकी साड्या लावलेल्या आहेत. आणि ही जाळी पण लावलेली आहे. 11.5 बाय 32 फूट हे आपलं शेड आहे. हे बघा, तर 400-500 आपल्याला कोंबड्या आपण आरामशीर इथं ठेवू शकतो, पाळू शकतो.
आता एक एक आता इन्क्युबेटर मशीन आपण तयार केलेली आहे घरीच. हे बघा हे पिल्लू, त्याच्यात आता अंडे ठेवायचे. अंडे ठेवल्याच्या नंतर मग पिल्ले निघतात 21 दिवसात. अगोदर करून बघितलं निघते का नाही तर सक्सेस झालेलं आहे ते आपलं. आता 2-3 कोंबड्या अजून परत आणायच्यात, त्या मग अंडे दिल्यावर त्या अंड्याला पण त्याच्यामध्ये ठेवायचे, मग आपल्याला पिल्ले अजून जास्त वाढतील. आणि काही अंडे त्या खूड झाल्यावर मग काही अंडे विकत आणायचे. विकत आणल्यावर मग जे आपण जे अंडे विकत आणणार आहे त्या अंड्याला खूड झालेल्या कोंबडीला आपण बसवायचं, म्हणजे आपल्याला ते पण पिल्ले आपल्याला भेटतील आणि इन्क्युबेटरमध्ये जे मशीनमध्ये जे ठेवलेले आहेत ते पण आपल्याला पिल्ले भेटतील. असे वाढवत वाढवत आपल्याला 400-500 करायचे आहेत. तर असं आपलं हे शेड आहे. तुम्हाला शेड कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हे बघा, हे आपलं खुरुडं, याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, याच्यामध्ये कमीत कमी 25 एक कोंबड्या बसतात. तुम्हाला मदत पण दाखवतो मी. तुम्हाला हे मदत पण बघू शकता. एकूण एक खिडकी लावलेली आहे, बाहेरून एक अशी एक खिडकी लावलेली आहे. हे बघा, ही एक खिडकी, मदत मोठा स्पेस आहे. हे बघा एकूण. आणि इथं आपल्याला लाईट पण लावता येते. असा हे दरवाजा आहे, सुताराकडून तयार करून घेतलेला आहे. हे बघा हे दरवाजा. हे जे इटा आहेत हे इटा आपल्या घरीच होत्या, काही रेती पण आपल्या घरीच होती, मिस्त्री पण आमचे घरचेच आहेत, त्याच्यामुळं आम्हाला याला काही जास्त खर्च आलेला नाही. हे बघा, जास्त काही खर्च आलेला नाही, फक्त सिमेंटची एक बॅग घेतलेली आहे आणि आम्ही घरच्या घरी त्याला बांधलेलं आहे. आणि हे शेड पूर्ण तुम्ही जे बघताय हे पूर्ण शेड आम्ही घरीच तयार केलेले आहे. बल्ल्या काही आणलेले आहेत, जे वरचे जे पत्र आहेत ते पण आम्ही आमच्या घरचेच जे पडलेले होते ते पत्र आम्ही घेतलेले आहेत. आणि 1 2 3 पत्र आहेत, म्हणजे 4 फुटाची, 4 बाय 16ची असे 3 पत्र आहेत. 15 बाय 11.5चं हे पत्राचं जे हे आहे ते झालेले आहे. आणि बाकी हे असं पुढं मोकळं ठेवलेले आहे. आणि इकडं बी मंडप टाकलेलं आहे असा. हे बघा मंडप, तसं मंडप टाकलेलं आहे.
आता अजून याचं बाकी आहे, म्हणजे अजून ते काही त्याच्यावर टाकावं लागेल आणि काही वरून ताडपत्री टाकल्यावर ते पूर्ण होईल. आणि असं आमचं हे पूर्ण शेड आहे. तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही जर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोज घेऊन येत जाईल. गावरान कोंबड्याबद्दल त्याची बरीच माहिती मी तुम्हाला देत जाईल. आपण गावरान कोंबड्या कसं त्याचं पालन करू शकतो, काय काय त्याला खायला लागते, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत जाईल. डिजिटल क्षेत्रामध्ये आपण काम करत होतो, पण AIचा जमाना आल्यामुळे आपलं ते जे डिजिटलचं जे काम होतं ते कमी प्रमाणात चालत आहे, म्हणून मी त्याला सध्या बंद ठेवलेलं आहे. आणि व्हिडिओ पण मी डिझाईनचे मी टाकत होतो, ते पण सध्या बंद आहेत, कारण बराच परिणाम पडलेला आहे आपल्या, म्हणजे कॉम्पिटिशन त्याचं ऑनलाईन झालेलं आहे. अगोदर गावात ज्याच्या आपण जिथं डिझाईन करतो तिथं आपल्याला कॉम्पिटिशन होतंच, पण आता ऑनलाईन पण त्याचं कॉम्पिटिशन झालेलं आहे, कारण एका क्लिकवर सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याच्यामुळं काही डिझाईन बनवण्यासाठी रिस्पॉन्स भेटत नाही, त्याच्यामुळं मी त्या डिझाईनकडं थोडं लक्ष कमी केलेलं आहे आणि हा एक व्यवसाय आपण नवीन सुरू केलेला आहे. तर तुम्हाला ही कल्पना कशी वाटली मला नक्की कळवा. ही शेड तुम्ही मला सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अच्छा. थांबा, काय मी चालू.
बाकी भेटू असेच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद. मग
धन्यवाद.
हात जोडून म्हण ना.
धन्यवाद.
हां, तुझं नाव काय?
सोळा.
पप्पाचं
ईशाला.
आडनाव?
जगताप.
जगताप देशमुख.
विष्णू.
धन्यवाद. Bye bye.